मालेगावात प्रजासत्ताक दिनी गॅस सिलेंडर स्फोट, 4 जण गंभीर, 2 लहान मुलांसह 6 जखमी. मालेगाव शहरातील कॉलेज स्टॉप परिसरात प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सुरू असलेल्या कार्यक्रमादरम्यान गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 2 लहान मुलांसह 6 जण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी घडली. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने कॉलेज ग्राउंडवरील पोलीस परेड मैदानाजवळ ध्वजावंदन तसेच विविध शाळांचे कार्यक्रम सुरू असताना KBH विद्यालय व मसगा महाविद्यालय परिसरात फुगे फुगवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. यावेळी लहान मुले फुगे घेण्यासाठी विक्रेत्याजवळ उभी होती. या स्फोटात अतुल शेवाळे, उज्ज्वला महाजन, प्रमिला यादव, विनोद थोरात यांच्यासह 2 लहान मुले अशी एकूण 6 जण जखमी झाले असून यापैकी 4 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. सर्व जखमींना तात्काळ मालेगाव येथील प्रयास हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. प्राथमिक उपचारानंतर गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलंय. दरम्यान या घटनेत कोणाचाही मृत्यू झालेला नसून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस उपअधीक्षक दर्शन दुगड यांनी केलंय. घटनेचा पुढील तपास मालेगाव पोलिसांकडून सुरू आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड. आज रोजी सकाळी कॉलेज स्टॉपच्या ठिकाणी एक फुगे विकणारा व्यक्ती होता. त्या फुगे विकणाऱ्या व्यक्तीचा सिलेंडर गॅसचा स्फोट झाला आणि या अपघातामध्ये एकूण 5 जण जखमी झाले असून एका व्यक्तीवर प्रयास हॉस्पिटल येथे उपचार चालू आहे आणि इतर 4 व्यक्तींना नाशिक येथे उपचाराकामी पाठविण्यात आलेले आहे. परिस्थितीवर आम्ही लक्ष देऊन आहोत. यामध्ये कोणत्याही व्यक्तीची मृत्यू वगैरे किंवा असा काही प्रकार झालेला नाही. कृपया नागरिकांना विनंती आहे, त्यांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये आणि हा अपघात झालेला असून या अपघातामध्ये आम्ही पुढील कारवाईसाठी जे 2 व्यक्ती होते त्यांना आम्ही विचारपूस करण्यासाठी पोलीस स्टेशनला घेऊन गेलेलो आहे आणि पुढील कारवाई आम्ही करत आहे. नागरिकांना विनंती आहे की त्यांनी कोणत्याही अफवेवर किंवा कोणत्याही गोष्टीवर, इतर गोष्टीवर विश्वास करू नये आणि पोलीस प्रशासन नागरिकांच्या पाठीशी आहे आणि तपास करत आहे. जय हिंद.